राम राम मंडळी. ट्रेंड लाईन कशा ड्रॉ करायच्या ते आपण आज शिकणार आहोत. मराठी भाषेत म्हणायला गेल्यास लाईन कशा मारायच्या हे आपण शिकणार आहोत. लाईन म्हणजे ट्रेंड लाईन. ठीक आहे. चला तर बघूयात आपण ट्रेंड लाईन कशा ड्रॉ करायच्या. काही लोक चुकीच्या ट्रेंड लाईन ड्रॉ करतात, ते आज आपण शिकणार आहोत की ॲक्च्युअली ट्रेंड लाईन कशा ड्रॉ करायला हव्यात. ठीक आहे. तर हा आहे बँक निफ्टीचा आपण पाच मिनिटाचा चार्ट घेऊयात. बँक निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट. ठीक. तर आपण आता इथे ट्रेंड लाईन कोणत्या कोणत्या प्रकारे ड्रॉ करू शकतो ते आपण बघणार आहोत. इथे मागच्या सेशनमध्ये आपण जसं सपोर्ट रेझिस्टन्स ड्रॉ केला होता तशाच प्रकारचं काहीतरी आहे, फक्त इथे ट्रेंड लाईन आपण त्याला म्हणतो. तर आता बघा इथे ट्रेंड लाईन कशी आहे. ह्या एरियात जर आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करायला गेलो तर ही एक लाईन घेतली, हे बघा इथून लेफ्टला पहिला एक आहे, दुसरा हा जो आहे ट्रेंड लाईन, अल्ट टी आहे तो ट्रेंड लाईन घेतली. तिथून आपण पहिला पॉईंट पकडला आणि मार्केट जिथे जिथे जात आहेत ते सगळे पॉईंट आपण जॉईन केले, इथे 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 असं. तर ही आपली झाली ट्रेंड लाईन. ठीक आहे, ह्याला आपण ट्रेंड लाईन म्हणतो. आता काही लोक चुकीची ट्रेंड लाईन काढतात, ते मला सांगायचं आहे की काही काही लोक कशी ट्रेंड लाईन काढतात. इथे घेतात आणि इथून ही अशी ट्रेंड लाईन करतात. ठीक आहे. तर माझ्या मते ही जी आहे ही डाऊन साईडला ट्रेंड लाईन आहे, ह्याची काहीच गरज नाही आहे. ही न काढता फक्त जी वरची ट्रेंड लाईन आहे तीच काढलेली चांगलं, कारण की ही जी लाईन आहे ह्या ट्रेंड लाईनपासून काही अर्थ ही मिळत नाही आहे. बघा ही पुढे ड्रॉ केली तर ह्याचा काही अर्थ मिळत नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की सर हा सर हा ब्रेकआउट झाला, त्याच्यामुळे पाच मिनिटावर ब्रेकआउट झाला, आम्ही इथं एंट्री घेऊ शकतो, या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झाला. ठीक आहे, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. ही जी ॲक्च्युली तुमची एंट्री इथं नाही व्हायला पाहिजे. आपण बघूयात पुढच्या सत्रात की ट्रेन एंट्री कुठे व्हायला पाहिजे ट्रेंड लाईनच्या हिशोबाने. ठीक आहे, तर ही जी वरची ट्रे ट्रेंड लाईन आहे हीच बरोबर आहे, ही खालची ट्रेंड लाईन चुकीची आहे, ही ट्रेंड लाईन नको. ठीक आहे, आणि याला आपण जर बघायला गेलो तर ह्याला आपण रेझिस्टन्स म्हणू शकतो. मार्केट सारखा सारखा रेझिस्टन्स घेऊन मार्केट खाली येते. ठीक आहे, त्याच्यानंतर ना इथे एक ट्रेंड लाईन आहे बघा, अशी आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो, ही ट्रेंड लाईन. आता तुम्ही म्हणाल ह्या ट्रेंड लाईनचा काय फायदा आहे का, ही अशी कुठे इथून अशी ड्रॉ केली, ठीक आहे. तर ह्या ट्रेंड लाईनचाही फायदा आहे, ठीक आहे. आणि ह्याने ब्रेकआउट दिला, पण जास्तीत जास्त फायद्याची जी ही खाली आहे ती म्हणजे मार्केट वरती जात असताना खाली ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. मार्केट वरती जात असताना ही ही जी आहे ती खाली ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. मार्केट खालती येत असताना वरती ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, हे समजलं असेल तुम्हाला. आपण पुढे जाऊयात. ओके, चला पुढे. इथेही सुद्धा बघा, तुम्ही जर बघत असाल की ट्रेंड लाईन जर आपल्याला ड्रॉ करायची आहे तर ही ट्रेंड लाईन इथून पॉईंट घ्यायचा, असं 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 असं. आता काही लोकांचं म्हणणं असतं की सर आता कॅन्डलस्टिक आपण बघणार आहोत, पण हे जास्तीत जास्त पॉईंट त्याला लागले पाहिजेत. म्हणजे ही ट्रेंड लाईन आहे, इथून इथून एक पॉईंट झाला, हा दुसरा पॉईंट झाला, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, असं असे पॉईंट जास्तीत जास्त पॉईंट याला लागले पाहिजे. याला आपण ट्रेंड लाईन म्हणतो. आता या ही जी वरची आहे इथून इथून ट्रेंड लाईन काढून काही फायदा नाही आहे. ठीक आहे, ह्या ट्रेंड लाईनचा अर्थच येत नाही आहे. ही ही जी ट्रेंड लाईन आहे ह्याचा अर्थ येत नाही आहे. तर शक्यतो ही जी ट्रेंड लाईन आहे ह्या ट्रेंड लाईनलाच आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचं आहे. म्हणजे पुन्हा खालून मार्केट वरती जात असेल तर खाली ट्रेंड लाईन ड्रॉ करायची, वरतून मार्केट खाली येत असेल तर वरती ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. आता इथे बघा ही ट्रेंड लाईन आहे, इथे अशी आपण ही ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो. परत वरती जात असताना आपण इथे ड्रॉ ड्रॉ करू शकतो, इथे हे बघा ही अशी. ठीक आहे, मग असा एक पॅटर्न झाला, तो पुढे आपण बघणार आहोत. पण शक्यतो ट्रेंड लाईन अशीच ड्रॉ करायची. आता इथे बघा ही जी ट्रेंड लाईन आहे ही खालून सपोर्ट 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 घेऊन चाललेली आहे. ठीक आहे, तर ही झाली आपली ट्रेंड लाईन. वरती म्हणाल तर ही अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो का? ड्रॉ करू शकतो. पण जी खालून वरती चालली ट्रेंड लाईन, ह्या ट्रेंड लाईनचा खूप फायदा आहे. पुन्हा बघूयात आपण कुठे ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करू शकतो का छान. हो बघा, इथून अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करू, इथून अशी ट्रेंड लाईन, ही ट्रेंड लाईन बघा वरती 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 गेली. ठीक आहे, इथे ब्रेकआउट झाला, ही वेगळी गोष्ट आहे. मार्केट ते सपोर्ट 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 घेऊन सपोर्ट घेऊन वरती चाललेलं आहे. तर ही आपली ट्रेंड लाईन झाली. पुढे बघूयात, आता इथे एक हॉरिझॉन्टल ट्रेंड लाईन आहे, मार्केट नुसता सपोर्टच घेत आहे आणि तिथेच थांबलेलं आहे. चला ट्रेंड लाईन बघूया आपण अजून कुठे ड्रॉ करू शकतो का. वाव, इथे मस्त आहे ना. बघा हा एक पॉईंट घेतला पिन पॉईंटचा आणि अशी जॉईन करत करत गेलो.
तर ह्याला आपण ट्रेंड लाईन म्हणू शकतो. Support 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 support, परत खाली आला, ब्रेकआउट देण्याचा वाटलं लोकांना, ब्रेकडाऊन, परत सपोर्ट येऊन परत पुढे गेला. ही एक ट्रेंड लाईन आहे. वाव, ही मस्त आहे ना. बघा इथून अशी जॉईन करू शकतो ही ट्रेंड लाईन. ह्याला आपण ट्रेंड लाईन म्हणू शकतो. मार्केट वरती चाललं तर वरची ट्रेंड, खालून अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. कारण की आता जर तुम्ही इथे ड्रॉ कराल तर इथे त्याचा फायदा काय आहे, बरोबर आहे. ह्या ट्रेंड लाईनचा काही फायदा नसतो. जर ड्रॉ करायचे असेल तर मी रेजिस्टन्स सपोर्ट जो सांगितला आहे मागच्या शनिवारी रविवारी, तर ते बघा, असं इथे तुम्ही ड्रॉ करू शकता ही ट्रेंड लाईन. पण जाताना खालीच ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. अजून बघूयात आपण कुठे ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकतो. आता इथे इथे ट्रेंड लाईन बसते का बघा. पाच मिनिटाच्या जरी कॅन्डलवर इथे अशी ही अशी ट्रेंड लाईन ही नाही, ही चुकीची ट्रेंड लाईन आहे, ही ट्रेंड लाईन बसत नाही. ठीक आहे, तर आपण ह्याला ट्रेंड लाईन म्हणू शकत नाही. एका मिनिटावर जर असेल तर काय बसत असेल तर ठीक आहे, पण ह्याला ट्रेंड लाईन म्हणू शकत नाही आपण. अल्दो वरतून येते पण ह्याच्यामध्ये पॉईंट तेवढे पाहिजे तेवढे नाही आहे. ठीक आहे, ट्रेंड लाईन ड्रॉ करायला एक मजा आली पाहिजे. ठीक आहे, चला बघूया दुसरीकडे कुठे आहे का. हां, असं एक एक पॉईंट घेतला, असा पॉईंट जॉईन केला. बघा मार्केटने हा पॉईंट घेतला, परत इथे सपोर्ट घेतला, परत इथे सपोर्ट घेतला, परत मार्केट आलं, परत ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेतला, परत मार्केट ब्रेकडाऊन, परत मार्केट इथूनच सपोर्ट घेऊन आलं, परत मार्केट इथून सपोर्ट घेऊन वरती गेलं. तर अशा ट्रेंड लाईनचा बघा फायदा होतो, अशी ट्रेंड लाईन. आणि जर तुम्ही परत म्हणाल ही ट्रेंड लाईन बरोबर आहे का, ह्या ट्रेंड लाईनने काय फायदा झाला, बरोबर आहे, या ट्रेंड लाईनचा काहीच फायदा नाही. तर अशी अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करत तरी पण ह्या ट्रेंड लाईनचा काहीच फायदा नाही. ठीक आहे, जी खालून ड्रॉ कराल तीच ट्रेंड लाईन बरोबर आहे. चला पुढे बघूयात. बघा इथे पण छान अशी ट्रेंड लाईन आहे, पण बघा एक दोन तीन चार पाच सहा, हां ह्याला आपण ट्रेंड लाईन म्हणू शकतो. ठीक आहे, कारण की बघा ना मार्केट असं चॉपी झालं आहे, पण इथून सपोर्ट घेऊन सपोर्ट घेऊन सपोर्ट घेऊन चाललेलं आहे. आणि ही जी ट्रेंड लाईन आहे तर ह्या ट्रेंड लाईन ही ट्रेंड लाईन आपण इथे ड्रॉच करू शकत नाही, कारण की याचा काय फायदा नाही. ह्या पॅरलल चॅनल म्हणतो याला, पण याचा काही फायदा नाही आहे. चला अजून बघूयात कुठे ड्रॉ करू शकतो का. हां, वरतून येताना नाही बघा इथे ही ट्रेंड लाईन बघा कशी आहे. हा पॉईंट घेतला, हा पॉईंट गेला, हा पॉईंट गेला, कंटिन्युअस तीन चार पॉईंट आहेत. एक पॉईंट, दोन पॉईंट, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पॉईंट ब्रेक केला व सस्टेन नाही राहिला, परत खाली आला मार्केट. खूप सारे पॉईंट इथे जॉईन होऊ शकतात. इथे जर आपण तो एक फक्त मार्केटवरती गेला ते सोडून जर आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करायला गेलं तर ही अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता इथे अशी. बघा इथून सपोर्ट घेऊन आला, खाली गेला, त्याला ब्रेक केलं तर मार्केट वरती गेला. अशा प्रकारे तुम्ही ही ट्रेंड लाईन इथे अशी ड्रॉ करू शकता. अजून कुठे आहे का बघूया. इथे याला जॉईन करून इथे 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 ट्रेंड लाईन आहे, छान अशी ट्रेंड लाईन आहे. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आला तर आपण घेऊ शकतो एंट्री. इथे पुन्हा ही ही जी आता मी काढतो ही चुकीची ट्रेंड लाईन आहे, इथून काही मिळत नाही. तर वरती जाताना खालून ट्रेंड लाईन ड्रॉ करायची, खालती जाताना वरून ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. इथे बघा छान अशी ट्रेंड लाईन, किती मस्त ट्रेंड लाईन आहे हे बघा अशी, बरोबर आहे. पाच मिनिटाच्या कॅन्डलवर अशी ट्रेंड लाईन छान अशी ड्रॉ झाली. बघूयात आपण काही पॅटर्न्स. मार्केट खालून वरती जात आहे तर आपण डाऊन साईडला ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. ट्रेंड लाईन यूज झालं ह्या ट्रेंड लाईनचं, ठीक आहे. पुढेही जर आपण असंच कंटिन्यू केलं तर अशीच कंटिन्यू ट्रेंड लाईन ड्रॉ झाली, नंतर ब्रेक झाली ती इथे फ्रायडेलाच. वेनसडे थर्सडे तीच ट्रेंड लाईन वर्क झाली दोन दिवस. इथे बघा ही ट्रेंड लाईन इथून अशी सपोर्ट सपोर्ट घेऊन इथूनच परत सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलो. जर पुढे असं बघाल तर पुढे ही अशी ट्रेंड लाईन आहे. चला तर अजून इथेही बघा ही ट्रेंड लाईन, बरोबर आहे. जर ही जॉईन करायचं हे पण जॉईन करू शकता आणि जर असं इथे बाजूला घेऊ शकतो. बघा लाईन ड्रॉ करायला ना एक लाईन ड्रॉ करायला दोन पॉईंट पाहिजेत, ठीक आहे. तो भूमितीचा एक नियमच आहे, दोन लाईन दोन पॉईंटमधून एकच लाईन ड्रॉ होते. मग तुम्हाला दोन पॉईंट घ्यायचे आहेत कोणतेही आणि त्याला पुढे वाढवायचं आहे, सरकवायचं आहे, असं पुढे पुढे वाढवायचं, तुमची लाईन झाली, ठीक आहे. आता इथे बघा वरून लाईन एक ड्रॉ करूया. हा पॉईंट आला, हा पॉईंट आला असा, हा मी हा पॉईंट घेतला, दोन पॉईंट घेतले, हा एक आणि हा एक दुसरा पॉईंट. मग लाईन अशी खाली खाली आली, हा एक पॉईंट आणि दो पॉईंट, आणि मार्केट तिसऱ्या पॉईंटला तिथे जॉईन झाला. तर ह्याला आपण लाईन ड्रॉ करणं म्हणू शकतो. त्याच्यानंतर अजून बघूयात, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात, टाईम फ्रेम चेंज करूयात. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर ही बघा अशी कंटिन्युअस, होय की नाही, अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करायला शिका, तुम्ही शिका. अजून बघूयात आपण कुठे आहेत का पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. आपण खूप छान छान लाईन ड्रॉ केल्यात रे बाबा. हां, इथे तर इथे हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट असा बघा कंटिन्युअस पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मार्केट काय करतं, बरोबर बरोबर त्या ट्रेंड लाईनला सपोर्ट करून वरती गेलं, ब्रेक केला सपोर्ट, पण पुन्हा मार्केट वरती आलं.
ठीक आहे, चला अजून बघूयात कुठे ट्रेंड लाईन आहे का. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेम बघायला गेलं तर बघा ही एक छान अशी ट्रेंड लाईन आहे. कंटिन्युअस कंटिन्युअस इथूनच मार्केट वरती गेलं. अजून बघूयात वरून. आता बघा ही जी आहे ही वरून ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हा पॉईंट आला इथे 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 असा. आता इथे बघा तुम्ही, इथे एक पॉईंट आला आणि हा दुसरा पॉईंट आला, तिसऱ्यांदा इथे आलं नाही. तर आपण असं नाही की मुद्दामून एंट्री घेतली पाहिजे. ठीक आहे, अजून बघूया आपण दुसरा दुसरा कुठला पॉईंट जॉईन होतोय का. हा एक पॉईंट जॉईन झाला, हा दुसरा, हा एक पॉईंट जॉईन झाला आणि हा असा दुसरा पॉईंट जॉईन झाला. नाही, इथे ट्रेंड लाईनच बनत नाही. ठीक आहे, चला दुसरं बघूयात आपण ट्रेंड लाईन कुठं बनते का. हां, इथे इथे बनण्यासारखं दिसतंय. हा पॉईंट घेतला आणि हा वरचा पॉईंट घेतला. बघा असं हे पहिला पॉईंट घेतला, परत दुसरा पॉईंट घेतला, मार्केट ह्याच्याजवळ आलो, तिसरा पॉईंट घेतला, चौथा पॉईंट घेतला, इथे ब्रेक केला, दुसऱ्या दिवशी मार्केट वरती गेलं. अजून बघूयात आपण आता ना, हां एका मिनिटावर आपण टाईम फ्रेम बघूयात. एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आपण बघूयात ट्रेंड लाईन. एका मिनिटावर हे जास्तच वर्क होते बरं का. आता बघा मार्केट इथूनच कंटिन्युअस खाली आलं, सपोर्ट घेत घेत, किंवा आपण तुम्ही असंही ड्रॉ करू शकता ही छोटीशी लाईन असं वरती गेलं रेजिस्टन्स, वरती गेलं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स घेत गप्पन खाली आले. ते अशी पुढे वाढवला तर इथे पण आहे, आहे की नाही. जास्तीत जास्त ट्रेंड म्हणजे काय, कोणता ट्रेंड आहे तो कॅप्चर होतो, त्याला म्हणतो ट्रेंड लाईन. आता समजा अगोदरच्या जमान्यात बेल बॉटम पॅन्ट असायची, तो ट्रेंड होता, त्याला ट्रेंड म्हणतो ना, तसे तसा ट्रेंड म्हणतो आपण. ठीक आहे, मग त्याने कळतं की आता हा कुठला आहे ट्रेंड, बाबा डाऊन ट्रेंड आहे. कसं खाली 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 येतं तर ह्याला डाऊन ट्रेंड म्हणतो. ब्रेक केला तर कुठला ट्रेंड चालू होतो, अप ट्रेंड. आता बघा इथे, आता आपण इथे एक जॉईन करूया, पुढे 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 करूया. आता हा कोणता ट्रेंड आला, हा कोणता ट्रेंड चालू आहे, अप ट्रेंड. म्हणून अप ट्रेंडला खाली लाईन मारतात, डाऊन ट्रेंडला वरती लाईन ड्रॉ करतात. ठीक आहे, चला दुसरीकडे बघूया, अजून बघूया तिथे कुठे कुठे आहे का. आज बघा असंही आहे, तर ह्यालाही आपण ट्रेंड लाईन म्हणतो. सपोर्ट घेतला, सपोर्ट घेतला, सपोर्ट घेतला, सपोर्ट घेतला, वरती गेला. इथे बघा फार अशी छान असं मस्त ट्रेंड लाईन बनली की नाही बघा. मार्केट सपोर्ट घेत घेत घेतच कसं वरती गेलं, शिड्या चढणे असं म्हणतो. सपोर्ट घेतला, परत वरती गेला, परत सपोर्ट घेतला, परत वरती गेला, सपोर्ट घेतला आणि तो बूम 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 गेलं, हो की नाही. चला इथेही बघा असं रेजिस्टन्स घेतला, रेजिस्टन्स घेतला, रेजिस्टन्स घेतला, रेजिस्टन्स घेतला, खाली आलं. त्याच्यानंतर अजून इथेही बघा मार्केटचा हा कुठला होता, डाऊन ट्रेंड होता. इथे जर बघाल तर हा डाऊन ट्रेंड आहे. रेजिस्टन्स रेजिस्टन्स घेत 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 घेतच खाली आला. इथे ब्रेक केला आणि मार्केट अप ट्रेंडला चालू झाला. एक मिनिटावर खूप जास्त प्र प्रमाणे ही ट्रेंड लाईन वर्क होते. इथे बघायला गेलं तर बघा इथे रेजिस्टन्स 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 घेत घेत मार्केट खाली आलं.
चला बघूया. इथे इथेही बघा छान असा ह्या एक पॉईंट आला, हा दुसरा पॉईंट आला, हा तिसरा पॉईंट आला. असं किंवा तुम्ही म्हणाल की सर दुसरा पॉईंट वरती आहे तर इथे ड्रॉ करा. पण कधी कधी आपल्याला आपल्याला मार्केटप्रमाणे ड्रॉइंग थोडीफार आपली चेंज करायला लागते. ठीक आहे, मग असं त्याच्यामुळे इथे हा आला. आता इथे आला तर इथे कुठे वर्क होतोय का बघायचं अशा प्रकारे. किंवा आता इथे ही दुसरी ट्रेंड लाईन बघूयात. इथे हा पॉईंट आता इथे असा असा बघितला. ठीक आहे, म्हणजे आपण काय घेतलं, हा पहिला पॉईंट घेतला, हा दुसरा पॉईंट घेतला आणि हा तिसरा पॉईंट घेतला. तिसरा पॉईंट नंतरच खाली आला मार्केट, असंही करू शकतो. अजून इथे छोटे छोटे आता एक एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघतोय बरं का आपण. ते कुठे आहे का बघा, इथे इथे market support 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 घेत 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 बघा वरती आलं की नाही. सपोर्ट घेतला, सपोर्ट घेतला, परत इथूनच सपोर्ट घेतला, वरती आलं मार्केट छान. ठीक आहे, असं असं. किंवा जर तुम्हाला अजून दुसरे ट्रेंड लाईन ड्रॉ करायचे तर इथूनही हा एक घ्या आणि पुढे पुढेच ड्रॉ करा. इथून एक हा एक पॉईंट घ्या आणि तिथून पुढे पुढे खाली आला, ब्रेक केला, परत मार्केट आतमध्ये आला, परत इथंच कॅन्डल बनवली, परत मार्केट वरती गेलं. तर अशा प्रकारे तुम्ही छान अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. इथेही बघा, इथे एक दोन तीन, मस्त आहे की नाही ट्रेंड लाईन. आणि वरती गेलं मार्केट, ब्रेक केलं, पुन्हा मार्केट त्याच ट्रेंड लाईनच्या मध्ये आलं. इथेही बघा ही ट्रेंड लाईन, छोट्या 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 ट्रेंड लाईन आहेत आणि सगळीकडे वर्क करतात. त्यानंतर आपण बघूया, हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट आहे. ठीक आहे, एक दोन तीन, म्हणजे मार्केट बघा वरून खाली येते म्हणून आपण वरती ड्रॉ केला ट्रेंड लाईन, मार्केट खाली आला. तुम्ही इथे असंही ड्रॉ करू शकता, ही ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता सपोर्टवाले अशी. ठीक आहे, पण कोणत्या वेळेला कोणता कॉल घ्यायचा, पुट घ्यायचा, हे सगळं अजून पुढे बघणार आहोत, ते थोडं डिपेंड आहे तुमच्या अभ्यासावर. ठीक आहे, इथे बघा हा एक कशी ट्रेंड लाईन कशी एकदम सपोर्ट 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 घेते की येते की नाही. तर एक मिनिटाची कॅन्डल ठीक आहे, जे टाईम फ्रेम आहे ते तुम्ही intraday किंवा स्कॅल्पिंगसाठी वापरू शकता. इथे बघा मस्त सपोर्ट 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 घेत आला, ब्रेक केला, पुन्हा सपोर्टच्या आतमध्ये झाली कॅन्डल आणि एंट्री मिळाली, खूप छानसं असं प्रॉफिट झालं. तब्बल एकशे नव्वदपासून तीनशे बावन्न म्हणजे काय कमी नाहीत पॉईंट एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. आता आता आपण इथे बघूयात. बघा वरून मार्केट खाली येते तर वरून अशी ट्रेंड लाईन ड्रॉ केली, बरोबर आहे. चला आता इथे बघूयात, ही मस्त आहे ना? पुढे बघूयात. ते मार्केट काय केलं, ब्रेक केला, सपोर्ट घेतला, ब्रेक केला, ब्रेक करून परत आतमध्ये आला त्या ट्रेंड लाईनच्या, परत एंट्री घेतली असती तर तुम्ही मार्केटवरती गेला असता. ह्याला ब्रेक करून मग डाऊन ट्रेंड चालू झाला. कॉल घ्यायचा, पुट कधी घ्यायचा हे ह्याच्यावरच मोस्टली डिपेंड असतं. तर तुम्ही ह्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, ह्याची जास्ती प्रॅक्टिस करा, कारण की तुम्हाला इथे जर intraday करायचं असेल किंवा swing ट्रेडिंगसाठी पण ह्याच सगळ्या गोष्टी यूज होतात. swing ट्रेडिंगसाठी आपण डेली टाईम फ्रेम बघतो आणि ह्याच्यासाठी एक मिनिटाचा किंवा पाच मिनिटाचा टाईम फ्रेम बघतो. ठीक आहे. I hope तुम्हाला हे कळलं असेल की छोट्या छोट्या एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर लाईन कशा ड्रॉ करायच्या. शेवटी एक जाता जाता एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूया. मस्त मार्केट बघा कसं ट्रेंड लाईन असं आलं. तोपर्यंत या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये आहे तोपर्यंत डाऊन साईडच, आणि ट्रेंड लाईन ब्रेक केल्यावर मग तो पुट साईडचा, मग तो अपसाईड बघायचा. आता इथे वरती गेला पण तो सस्टेन नाही राहिला, इथे तुमचा लॉस झाला. पण इथे तुम्ही एंट्री घेतली बघा ना, तो सस्टेन झाला, तुमचं प्रॉफिट झालं. लॉस कमीत कमी घ्यायचा आणि प्रॉफिट जास्तीत जास्त घ्यायचा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी नक्कीच त्यांनासुद्धा शेअर करा. Thank you.